अरे घरात तरी या. अरे कशाला, बस इथंच, अर्जंट काम आहे. हेडमास्तर कांबळे गुरुजींनी उद्या तुझा शाळेत सत्कार ठेवलाय. लका हिमालय जिंकून आलायस तू, ते काय सोपं आहे वय? हिमालय नाही, हिमालयाचं अगदी पूर्वेचं टोक सियाचीन, जगातलं सर्वात उंच बर्फाचं शिखर, सियाचीन नदीचा प्रदेश.
उंच म्हणजे ऐसा किस्ता उंच आहे?
तेवीस हजार फूट उंच. नुसतं उंच नाही, डोलकाठी सारखं सरळ उभं, चौबाजूनी नुसता बर्फ. हा कडा यंगायचा म्हणजे महाकठीण. खपाखप बर्फाचं लक्क पडत्यात, त्यात बर्फाचीच वादळ. आणि मग कसं रे? कसं म्हणजे तसंच वर सरकत राहायचं. वर शत्रू संगीन रोखून, खाली तळ दिसत नाही असा कडा, डावीकडून ताशी तीनशे किलोमीटर वेगानं सुसाट वारा, पाठीवर सगळं सामान घेतलेली सॅक आणि खांद्याला आमची जीवाभावाची रायफल.
याला लका इतकं समद घेऊन आपण इथं रस्त्यावर बी चालायचो नाही.
पुढं ऐक, या बर्फाचे विस्तवासारखे चटके बसतात, जखमा होतात, त्याला हिमदंश म्हणतात. सूर्यप्रकाशात पांढऱ्या बर्फाची परावर्तित किरण डोळे घालवतात. सगळ्यात डेंजर म्हणजे वर ऑक्सिजन एकदम कमी, दोन पावलं टाकली तरी माणूस दमतो. त्यात अन्न पाणी हा वेगळाच प्रश्न. भाजी हातोडीनं तोडून तुकडे करून खायची. काय काय सांगू. अरे अरे अरे, ऐको ना गाड्या, जिकरच म्हणायची.